दिग्दर्शक केदार शिंदे हे marathi चित्रपटसृष्टीतलं मोठं नाव आहे. दिवंगत शाहीर साबळे हे केदार यांचे आजोबा आहेत. आजोबांचा वसा सांभाळत केदार शिंदेंनी marathi नाट्यभूमी, मालिका विश्व आणि सिनेमा क्षेत्र अशा तिन्ही माध्यमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. येत्या काळात ते कृष्णराव गणपतराव साबळे उर्फ शाहीर साबळे यांच्या आयुष्यावर आधारित एक चित्रपट घेऊन येत आहेत. या चित्रपटाचं नाव महाराष्ट्र शाहीर असं असून यात अंकुश चौधरी शाहीर साबळेंची भूमिका साकारणार आहे. नुकतीच दिग्दर्शक केदार शिंदे यांनी चित्रपटातील आणखी एका व्यक्तिरेखेबद्दल माहिती देणारी पोस्ट शेअर केली. ती व्यक्तिरेखा म्हणजे भानुमती कृष्णराव साबळे म्हणजेच शाहीरांची पत्नी. महत्वाचं म्हणजे शाहीरांच्या पत्नीच्या भूमिकेत त्यांची पणती दिसणार आहे. होय, पहिल्यांदाच आपल्याला मोठ्या पडद्यावर सना केदार शिंदे दिसणार आहे. पोस्टमध्ये केदार शिंदे म्हणाले, आज तीन सप्टेंबर शाहीर साबळेंच्या जन्मशताब्दी वर्षाच्या पहिल्या दिवशी सादर करीत आहोत शाहीरांच्या आयुष्यातलं गोड गाणं सौ भानुमती कृष्णराव साबळे आणि भानुमती यांच्या भूमिकेत पदार्पण करीत आहे त्यांची पणती सना केदार शिंदे. दिग्दर्शक केदार शिंदे हे उत्तम लेखक, अभिनेता, दिग्दर्शक आणि गायक आहेत. आता त्यांची मुलगी देखील चित्रपटसृष्टीत पदार्पण करतीये. केदार यांची पत्नी बेला शिंदे या देखील निर्मिती क्षेत्रात कार्यरत आहेत. महाराष्ट्र शाहीर चित्रपटाचे निर्माते संजय छाबरी असून या चित्रपटाची पटकथा आणि संवाद प्रतिमा कुलकर्णी यांनी लिहिले. या चित्रपटातील संगीत महाराष्ट्राचे लाडके गायक अजय अतुल यांनी दिले. हा चित्रपट अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित होईल.